माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. आजपासून या कॉन्फरन्सला सुरुवात होणार आहे. भारतामधले अनेक लोक यासाठी आलेले आहेत, मोठे लोक अर्थात. हे सोशल मीडिया आणि आपल्या भारतामधलं जे समाजजीवन आहे याच्या संदर्भामधली ही कॉन्फरन्स आहे. आज 3 वाजता मी बोलणार आहे. तत्पूर्वी काल मी एका शहराला भेट दिली, डेट्रॉईट नावाच्या. त्या शहराकडे ज्यावेळेला मी बघत होतो त्यावेळेला खरं तर इथलं वातावरण माझ्या शरीराला आणि खास करून जिभेला मानवणारं नाही आहे. पण ज्यावेळेस मी डेट्रॉईटमध्ये काही वस्त्या फिरलो तर इथली गरिबी पण फार श्रीमंत आहे. पण एक गोष्ट लक्षात आली माझ्या की जसं धारावी एक घेटो आहे, तर मला वारंवार त्या धारावीची आठवण येत होती, कारण इकडचे जे काही म्हणजे जे लोक नाकारलेले लोक आहेत त्यांच्या वस्त्या मी बघितल्या. मी त्या शहरामधलं जे वैभवसुद्धा बघितलं, इतकं सुंदर आर्किटेक्ट त्या शहरामध्ये मला दिसली. त्याची दुसरी बाजू पण मला दिसली. विस्तारानं मी याच्यावर लिहिणार आहे. पण माझ्या भावंडांनो, बाबासाहेबांनी ज्यासाठी लढा दिला तो लढा आज या देशातसुद्धा गरजेचा आहे. आणि आज दुपारच्या भाषणामध्ये मी बाबासाहेब आणि बाबासाहेबांनी दिलेला लढा, तिथला ॲक्टिव्हिझम, ऑनलाईन ऑफलाईन आणि खास करून बाबासाहेबांच्या प्रेरणेमधनं जी गीतं, जे संगीत उभं राहिलं त्या संगीताची सुद्धा प्रचिती मी देणार आहे. जय भीम.